काय
कपडे बिपडे काढायचे ते का?
तिघ जण.
मस्तपैकी फोटो काढाय आलो या.
आणि हे बघा लोकेशन, नाईकबा रोडला आलोय.
आणि
बघूया आता पुढं फोटो कसे येतात. ॲप आहे का त्याचा?
नाही, ॲप नाही.
मग
झालं झालं चालू बघ.
हे मित्रांनो नमस्कार. मी आज निघालोय माझ्या पुतण्याबरोबर शूटला, photoshoot करायला.
मित्रांनो, आता आम्ही लोकेशनवर पोहोचलोय फोटोशूटच्या. आता गाडी थांबवली आम्ही, आता जरा लोकेशन बघूया कसं कसं करते ते.
टोपी धर, बघूया एकदा माझ्या करतो की माझा जो
जरी हा जरा मला सरळ दिसते का? दांडकं दिसते बघ,
दांडकं दिसतंय.
दांडकं दिसतंय का?
असू दे, कट करायचं, zoom करायचं म्हणजे ते जाते.
हा जरा
काढ की माझा लावतो एकदा, कसं वाटतंय बघू दे.
बघ आता, बघ दिसतंय का दांडकं?
नाही, सेंटरलाच लावलंयस.
तर ह्या लोकेशनवर आलोय.
झूम करायचं जरा, म्हणजे
zoom कशाला करतोय?
नॉर्मल करायचं म्हणजे दांडकं जात असं हात धरलेलं बरोबर.
नाही काय दांडकं दिसत.
बघू दे
zoom नाही करायचं लय, zoom लय.
तिघ जण.
मस्तपैकी फोटो काढाय आलो या.
आणि हे बघा लोकेशन, नाईकबा रोडला आलोय.
आणि
बघूया आता पुढं फोटो कसं येतात. उन्हात आलोय, ऊन लय भरपूर ऊन आहे. चला की साई, या की आता. हे बघा लोकेशन आजचं आपलं photoshootचं. इकडं आम्ही फोटो काढणार आहे मागं शेंगा खायत खायत.
घे आता तू माझा घे आता, तुझा ते झाला माझा. तर आता मी नमस्कार सगळ्या मित्रांना, आता मी photoshootला आलोय. photoshootचं ह्याने लोकेशन सांगितलंय बरं का. आम्ही नायकबा नायकबा रोड म्हणजे नायकबावरती जातो ना, त्या लोकेशनला कुठं आहे माहिती आहे का? घाटात आहे आम्ही. मस्तपैकी मी पण शेंगा घेतल्या, तर मला लय शेंगा आवडतात, उकडलेल्या शेंगा गावल्या, मोठं बर्लिन घेतली. चाललंय खायचं आपलं.
चला आता ये उतर की.
जर लोकेशन तर लय भारी आहे. हे बघा कसलं आहे मस्त. भावानो सगळी दगडच दिसते ती. बघूया आता photo शूटला कसं कसं काय करते ती. पुतणी आहे इथलं, मला वाटतंय बुरम उपसलाय सगळा. हा हा भुईमुगाच्या शेंगा लय भार लागतात उकाडलेल्या. गावाकडे वातावरण लय मस्त. ए या लवकर, फुलपाखरं किसते तुझा लोकेशन या लागल असं. आला पुतण्या माझा, चुलत भावाचा मुलगा.
Photoshoot
आता आम्ही आम्ही जो करणार आहे ना photoshoot करणार आहे, तर ते कुठल्या मोबाईलवर करणार आहे ते दाखवतो. काय नाव ते,
iPhone fifteen.
iPhone fifteen करणार आहे आम्ही सगळं. तर ह्यो मोबाईल आहे आमचा, photoshoot करणार आहे याच्यावरती. आणि माझं जे रेकॉर्डिंग करतोय मी मोबाईलचं ब्लॉगचं माझ्या, तो विवोचा आहे, विवो वाय चारशे iphone. <laughs> चला मग शूट करतो,
चला आता शूट करतो, बघू भेटू फोटो, डायरेक्ट फोटो बघा आता.
बघू कसा कसं होतंय आता शूट ह्याच्यावरती. डायरेक्ट फोटोच बघा तुम्ही आता मस्तपैकी. कसलं लोकेशन आहे बघा, एक मिनिट लोकेशन दाखवतो तुम्हाला. काय खतरनाक लोकेशन आहे, थंड हवा वातावरण.
एकदम थंड थंड
इथं बघा पाण्याचा झरा पण लागलाय मस्तपैकी, उमाळा लागला उमाळा. आणि जे उमाळा असतं ना लय शुद्ध पाणी असते. कसलं दिसतंय बघा लोकेशन.
बघू.
photoshoot आलोय, फक्त कपडे आमचे एकच आहे ते.
<laughs>
<laughs>
आ नसेल तुला एअरटेलला आहे,
काय झालं ते काय येत नाही, येत नाही काय करू?
येतोय की. जिओला नाही र, या की इकडं.
मोबाईल सेट करतो मी तोपर्यंत.
हा जिओला
बंद करताना डबल वापरायचं. स्टेशन तर लय भारी बघितलंय. आता आम्ही निघालो शूट कराय फोटो. बघू आता कशा पद्धतीने करते ती, तुम्हाला शेवटला दाखवतो ते फोटो कसं करते शूट. चला रे. कपडे काढायचे आहेत का?
तो प्रॉपर जाऊ की. काय
कपडे बिपडे काढायचे आहेत का?
कपडे काय आंघोळ करायचे का आपलं व्हिडिओ करायचंय कसं?
<laughs> म्हणलं शूट बीट करा, पहिल्यांदा आलोय, म्हणलं काय माहित नाही त्यातलं. कसं करायचं ह्याच्या बसू का?
नाही का माझी उभा
हम्म
साहेब फुल व्हिडिओ चालू असतो, शॉर्ट शॉर्ट नको चालू. बस बरं
तर एकच नंबर फोटो निघाले बरं का. पहिल्यांदाच मी असले चांगलं फोटो बघतोय. आयुष्यात कसा एवढा चांगला फोटो निघाला नव्हता माझा.
दिसतोय का?
दोर काढलेलं सगळं फोटो निघायचं एवढं माहितच नाही बरं का मित्रांनो. इकडे तोंड दाखव माझं. बरं का मित्रांनो, आजपर्यंत मी दोर काढलेलं फोटो निघ काढत होतो, मला माहितच नव्हतं एवढं चांगलं फोटो निघतलं. खतरनाक फोटो, याड लागला याड लागला.
जोरात आहे ना?
टेक्निक पाहिजे फक्त काढायची फोटो. ह्याच्यात बसायला जागा नाही.
राहू बस बरं, बस तसा टिकून बसतो. कडक येते ते पान खाली टाक. काहीतरी दुसरं आहे का चांगलं फुल बिल असं?
काय बोल बघा
सगळं वाळ मस्त दिसतंय पण ते हातात चांगलं दिसतंय.
असं.
टोपी धरतोयस का काढून का? फोटो एकदम टॉप. थांब.
तर मित्रांनो
बस.
वातावरण तर लय भारी आहे आणि फोटो तर एक नंबर निघालेत बघा. पाणी बघा अजून पण बाजार ते आता उन्हाळा लागलाय का नाही, पाणी बघा कसलं भारी, एक नंबर बाजार.
लोकेशन
हे पाणी आहे ना आयुर्वेदिक पाणी आलं सगळं, म्हणजे सगळं आयुर्वेदिक. हे जे पाणी येणार आहेत ना मला दाखवतो, सगळं आयुर्वेदिक पाणी आहे बघा. सगळ्या झाडांच्या मुळातनं ह्याच्यातनं येणारं पाणी आहे आणि हे पेलं ना आजारी पडत नाही माणूस.
आलाय का इकडं चांगलं?
भावांनो आमचं आता फायनली शूट झालंय, photoshoot. एक नंबर ना फोटो आलेत ना, बोलायचं काम नाही. मला दाखवलं, आजपर्यंत मी दोर काढलेलंच फोटो काढत होतो, पण आत्ताची पोरं खतरनाकच. त्यांचं फोटो काढायचं म्हणजे काय कसं इफेक्ट देऊन काढतील सांगू शकत नाही. तर आता रस्त्यावर बसून पण मला आता फोटो काढायला लागतोय. <laughs> खतरनाक फोटोग्राफर आहेत बाबा. थांब जरा निघते
क्वालिटी नाही मी पण बघ. नको
पार झोपायचं म्हणलं झोपू का?
नको नको.
मग असं नाही सर. इकडे दाखव, इकडे इकडे.
हा हा आता आता बसलेला बरोबर आहे.
झोपायचं म्हणलं झोपू का?
नाही पाय पसर आणि ह्याच्याकडे बघ आता.
झोपून एक काढू एक नको ना.
नाही पाय पसर आणि ह्याच्याकडे बघ आता बघ.
मग कसा पाय असा, मग
एवढं नाही, एक दुमडाच ठेव आणि पाय तो तिकडे घे.
असा
हा आणि तो हात मागे टाक, तिथं खाली ठेव, त्या पायाच्या मागे, पायाच्या मागे इथं खाली.
असा हे हा हे तर
आणि याच्याकडे बघ.
हा बघ
तो गुडघा कर उभा वाकवलेला, तो नाही, यो वाकवला की त्यो प त्यो पण जरा डुंब, त्यो पण जरा वाकव, घ्या अजून मागे.
यो
ओके आले की.
जाऊ का?
चल
तर मित्रांनो मस्त पैकी झालाय आता photoshoot. आता आम्ही निघालोय घरी आणि फोटो तर एवढे खतरनाक नाही तुम्हाला दाखवतो आता बघा.
इकडे फोटो बघा.
हे बघा, मला कोणी काढायचं असलं ना तर इंस्टाग्रामला काय नाव टाकायचं, विनायक पन्हाळे, विनायक पन्हाळे म्हणून टाकायचं.
विनायक विन्या.
तर तुम्हाला कुठले आपल्या ढेबवाडी विभागातलं कोणाला जर photoshoot काढायचं असेल तर ह्यांना ऑर्डर देऊ शकता. आता माझी त्यांनी ऑर्डर घेतली आज, त्याच्याबद्दल धन्यवाद त्यांचं. चला मग आता घरी जाऊया.
धाड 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 तुला.
झालं photoshoot मस्तपैकी.
मला
हो.
आता लिमिटेड फोटो होतं तर
मला वाटलं तुझं आहे.
नाही नाही.
एका फोटोला हजार रुपये आहेत बरं का. <laughs> नाही रे मित्रांनो, हजार रुपये नाही ते, पण सांगितलं आपलं.
नाही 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 एवढं नाही, मेसेज करा बाकी.
तर मित्रांनो आता आम्ही आता झालंय photoshoot तर झालं, आता चला आपलं घरी आता निघूया. सगळ्यांचं धन्यवाद बरं का माझा ब्लॉग आजचा बघितल्याबद्दल. चला मारा की.
ते काढ आता हे लाव.